पाणी कमीच कमीच तापलेलं दिसते.
तापलंय का? चल.
शौक लगा, शौक लगा, शौक लगा लगा.
पोहतोय काय हो टोप? तापलेलं नाही म्हणलं की तो टोप पोहतोय तुम्हाला चक्क कपड्याने धरला तुम्ही टोप. अरे बापरे, अरे तिकडं कशाला इकडं एवढे लांब? अहो द्या मला कपडा. किती वाफ निघते मला म्हणते तापलं नाही. हा.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. Good morning, welcome to my new vlog. कुत्र्याला काय झालं काय माहिती, अचानक इथे येऊन बसलाय. त्याला शिकवते वाटते. ए इकडे चल, चल इकडे चल, चल चल इकडे चल. हो हो हो, तू तसं करा जाऊ नकोस, लोळा लोळी तेव्हा माकड तोंडी इथे येऊन लोळते मग आता चल चल इकडे चला. ह्याला घेतो आणि मग तुम्हाला भेटतो, नाही तर तिकडे जायचा पळायचा. इकडे या, आ बा चल इकडे. सही किडे येतील त्याच्या अंगावरची तुझ्याकडे. बा आत चल, गपचूप चल. हो हो हो, पटकन चल. कारण कुत्री लई चालाक असं एकमेकाला शिकवते चांगल्याला बात. ही अशी असते संगत. <laughs> संगतीपासून लांब करायचं आपण. बाकी पळस तू तिकडे, तुला सांगतो मग. हो हो, आता लगेच बघायचंच. जाऊ दे तर चाल तिकडे. इकडे दोन्ही आता कसं ह्याला म्हणतात तर कंट्रोल. हसू नका, कधी कधी कंट्रोल होतं, कधी कधी कंट्रोलच होत, त्यामुळं मजा येते. कंट्रोल हलका व्हायचा आहे त्याला, होऊ द्या. आज रील व्हिडिओ आहे, रील व्हिडिओ शूट करायचं भरपूर काम आहे. चला त्याला हलका करून घेऊन जातो घरी. पाणी कमीच कमीच तापलेलं दिसते.
तापलंय का? चल.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
म्हणजे कशाला हरवताय हो? एवढं व्यायाम करून आलाय.
तुझं पाणी किती तपलं हे माहित आहे.
मी बंद बंद करून जाते.
हा, ते पॉइंट आहे.
मी बंद करून येते.
हा, मी 5ला उठल्यापासून पाणी ठेवतोय
काय हे पांड आहे.
बर,
की 5:30 वाजल्यानंतर आल्यानंतर पाणी आंघोळ करते.
मग काय काय विषय अर्धा तासाच्या वर.
जाताना बंद करून जाते मी.
तरी पण अर्धाच पाणी टाकते एक.
कशाला ठेवून ठेवून जाणार नाही.
ठेवत जाऊ नका म्हणजे ना, संपलं. चला
पोहतोय काय हो टोप? तापलेलं नाही म्हणलं की तो टोप
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पोहतोय तुम्हाला चक्क कपड्याने धरला तुम्ही टोप. अरे बापरे 😱 अरे तिकडं कशाला इकडं एवढं लांब?
मराठी माणसा जागा हो.
अहो द्या मला कपडा. किती वाफ निघते मला म्हणते तापलं नाही. हा किती झाकून ठेवतात त्या टोपाने. द्या इकडं कपडा, काय वेस्ट करताय नुसता.
लगेच चाललंय काय बापाचं? टोपात ना अजून वाफ चाललंय बघा.
चला तुमचा टाइम होतोय, 7:30 होऊन गेले त्या, जरा जावा 8च्या आधी. उठा
हो वाफ बघ नुसती. आता तर जाताना लय दिसेल वाफ.
उठा उठा, असू दे त्यांची नको वाट बघत बसू, आपलं आपलं बघ.
हो का?
सुधरा. चक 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 करत बसू नका आवर.
चला चहा पिऊया. चला वातावरण बिकट झालेलंच आहे. गाडी पुसलेली आहे, पिशवी अडकवलेली आहे. पटकन जाऊ, पाऊस याच्या अगोदर. आणि मम्मीचं चालले कपडे धुवायचं. हे बघा, अगं बापरे. आ ए हे हा वचका वचका सचका. ते पप्पा म्हणून राग काढू शकत नाही म्हणून पप्पाच्या बनेलवर राग काढायला आल्या.
कैसा लगा मेरा मजाक?
चला जाऊ पटकन आवरू आणि पटकन जाऊ. आपले समीकरण कुठे गेलेले आहेत? समीकरण इथं झोपलेले आहेत, पसरलेले आहेत, बंद तरी चालेल. आहा. चला झोपू द्या, आपण आता आल्यावर तुम्हाला भेटू.
गार लागते, पंखा कशाला पाहिजे
हे बघा गार लागते याला म्हणे.
मग.
चला जेवूया, फ्रेश होऊन आलेला आहे आता, जेवूया.
भेंडी भेंडी घेतली मी घेतली आता बघा.
आज आहे भेंडीची भाजी दिसत्या.
जाऊ दे बाबा.
चला जेवूया. आज आहे स्पेशल भेंडी, चपाती, शेवग्याची आमटी, भात आणि स्पेशल समोसा.
हा हा
हा हा,
हा, कधी खाल्लंच नाही काय.
अजून त्यातलं काढलं असं जरा दिसाय, त्यातलं काढायला पाहिजे.
जवळजवळ दोन खूप महिन्यांनी
काय हां, तरी
सारखं चालूच आहे की रे,
समोसा,
म्हणते रोज खाजायचं.
तेलकट चालूच आहे.
खूप महिन्यांनी समोसा आणलेला आहे गाईज. चला खाऊया.
गेल्या 8-10 दिवसात झाला असेल.
8-10 दिवसात समोसा म्हणा.
समोसा नाही, समोसा नाही, भजी आणलं होतं ना, भजीने वडा आणलं होतं.
हा
समोसा मिळाला नाही त्याची, रविवार होता.
चला आता खाऊ.
चला जाऊ दे.
साहेबांची एंट्री, दाबून एंट्री, मम्मीच्या मागे एंट्री. काय विषय तुझा बघ्या? हां, हे बघ्या, काय पाहिजे? नाही, काय पाहिजे तुला? काय सांग.
काय आणलंय का?
काय नाही, नुसतं ब ब बस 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 करायचं.
हा चल.
धरल ते तुला. होय, कसं टवकारला एकदम, कान बिन टव करून. अरे हा, सट्टा. अरे बापरा, फिरला मी पट्टा. व्लॉगला संपे का बघ्या तो सर? चल, व्लॉगला संप. अरे अरे, हा जो हां,
काय करत चालले काय नाही.
चल बघ्या, ब्लॉगला संपव. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल, हां हां, जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तप्तले. अरे बापरा, पिचवाडा ना. <laughs> तप्तले, बाय कर, बाय बाय कर की, बाय कर तिकडं. बरं, बाय गाईज.
जा तिकडं.